डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वाऱ्या आणि फेऱ्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सध्याच्या वातावरणामध्ये दिल्लीच्या वाऱ्या आणि फेऱ्या कुणाच्या वाढलेल्या आहेत याचं निरीक्षण तुमच्यावरती सोडून सरळ आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वाऱ्या आणि फेऱ्या. एरझरा म्हणून यांच्या झाल्या की त्यांच्या, यांच्या झाल्या की त्यांच्या वाऱ्यावरती वाऱ्या आहेत. यांच्या झाल्या की त्यांच्या वाऱ्यावरती वाऱ्या आहेत. मुंबईपासून दिल्लीपर्यंत फेऱ्यावरती फेऱ्या आहेत. मुंबईपासून दिल्लीपर्यंत फेऱ्यावरती फेऱ्या आहेत. फेऱ्यावरती फेऱ्या आहेत. तुमच्या निरीक्षणानं ह्या कुणाच्या फेऱ्या आणि वाऱ्या आहेत हे तुम्हाला ओळखता आलं की वात्रटिकेची गंमत तुम्हाला अधिक लुटता येईल, तिची लज्जत, तिची मजा तुम्हाला अधिक कळेल आणि ती कळावी म्हणून हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. यांच्या झाल्या की त्यांच्या, त्यांच्या झाल्या की यांच्या, यांच्या झाल्या की त्यांच्या, त्यांच्या झाल्या की यांच्या, वाऱ्यावरती वाऱ्या आहेत आणि मुंबईपासून दिल्लीपर्यंत फेऱ्यावरती फेऱ्या आहेत. मुंबईपासून दिल्लीपर्यंत फेऱ्यावरती फेऱ्या आहेत. फेऱ्यावरती फेऱ्या आहेत. मग हे तिथं जाऊन काय करतात याचा अंदाज लावणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणी जागा फिट्ट करतो आहे, कुणी जागा फिट्ट करतो आहे, कुणी आपला हट्ट धरतो आहे. कुणी जागा फिट्ट करतो आहे, कुणी आपला हट्ट धरतो आहे, कुणी पाचर हलवून हलवून आपला खुटा घट्ट करतो आहे, कुणी पाचर हलवून हलवून आपला खुटा घट्ट करतो आहे, आपला खुटा घट्ट करतो आहे. पुन्हा एकदा हेच दुसरं कडवं. कुणी जागा फिट्ट करतो आहे, कुणी जागा फिट्ट करतो आहे, कुणी आपला हट्ट धरतो आहे. कुणी जागा फिट्ट करतो आहे, कुणी आपला हट्ट धरतो आहे, कुणी पाचर हलवून हलवून आपला खुटा फिट्ट करतो आहे, कुणी पाचर हलवून हलवून आपला खुटा फिट्ट करतो आहे, आपला खुटा फिट्ट करतो आहे. तुमचं तुम्हाला लखलाभ अर्थात यशस्वी भव असा त्यांना आशीर्वाद देत सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. चिडीचूप शांतता दिसूनही, चिडीचूप शांतता दिसूनही दिल्ली वारी बोलते आहे. लोकांना सगळं काही कळत आहे आणि ते कळावं अशी वात्रटिकेची अपेक्षा. म्हणून चिडीचूप शांतता दिसूनही दिल्ली वारी बोलते आहे. चिडीचूप शांतता दिसूनही दिल्ली वारी बोलते आहे आणि एकमेकांची दिल्ली वारी परस्परांना सलते आहे. एकमेकांची दिल्ली वारी परस्परांना सलते आहे, परस्परांना सलते आहे. सलणे, टोचणे, दुखणे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. चिडीचूप शांतता दिसूनही दिल्ली वारी बोलते आहे. चिडीचूप शांतता दिसूनही दिल्लीवारी बोलते आहे आणि एकमेकांची दिल्लीवारी परस्परांना सलते आहे. एकमेकांची दिल्लीवारी परस्परांना सलते आहे, परस्परांना सलते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वाऱ्या आणि फेऱ्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.